गेल्या 20 दिवसांपासून पवारपाडा ते जव्हार फाटा दरम्यान एक माकड फिरत होते. या माकडाने जवळपास 15 लोकांना चावा घेतला होता. त्यामुळे माकडाच्या दहशतीने नागरिक सुद्धा फिरायला घाबरत होते. हे माकड बाकी माकडांप्रमाणे नसून नागरिक दिसले की नागरिकांवर थेट हल्ला करून चावत होते. रस्त्यालगत काम करणाऱ्या मजुरांना देखील याची भीती निर्माण झाली होती. शेवटी उशिरा का होईना वनविभागाने त्या माकडाला पिंजऱ्यात जेरबंद केले आहे. वयस्कर नागरिक किंवा लहान मुलांवर जर या माकडाने हल्ला केला असता तर मात्र मोठी अनुचित घटना घडली असती. गेल्या 20 दिवसांपासून या माकडाने जव्हार फाटा ते पवारपाडा गावादरम्यान रस्त्याच्या लगत ये जा करणाऱ्या नागरिकांच्या मनात भीती निर्माण केली होती. जवळपास 15 लोकांना हे माकड चावले होते. त्यामुळे उशिरा का होईना वनविभागाला त्या माकडाला जेलबंद करण्यात यश आले आहे. पकडलेले माकड वनविभागाकडून जंगलात सोडून देण्यात असल्याची माहिती वनविभागातील कर्मचारी यांनी बोलताना सांगितले आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.